व्ह्यू आहे. त्यांनी त्यांच्या जागेचा अतिशय पुरेपूर इथं उपयोग केलेला आहे. एक तरुण गावाकडे राहून कसं स्वतःच एक काही साम्राज्य उभं करू शकतो त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. आज गावाकडे राहून शेती करतच त्यांना चांगला इन्कम मिळतोय. चांगले त्यांच्याकडे पर्यटक येत आहेत फॉरेनमधून.
हम्म.
हे किडगाव हे फेमस झालेलं आहे.
फेमस झालेलं आहे.
अगदी इस्रायल, आताच आपण माझ्यापुढे इस्रायलचे दोन पर्यटक गेले.
हो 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 हो.
खूप छान, म्हणजे त्यांचा अनुभव पण त्यांच्याकडून मी ऐकला, त्यांना खूप छान वाटलं इथं. असे बरेचसे पर्यटक त्यांच्याकडे येतात रोजचे.
हो.
तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे याबद्दल तुम्ही?
नाही तर कसं, मेन बिझनेस चालू करणं किंवा ॲज अ शेताला जोडधंदा म्हणून आणि कुठेतरी MIDC मध्ये किंवा कुठं बाहेर जाऊन काम करण्यापेक्षा घरी राहून घरामधल्या लोकांबरोबर राहून काहीतरी उत्पन्नाचा जरिया मला मिळाला.
हं,
आणि नुसतं हॉटेल किंवा फार्म हाऊस चालवायच्या ह्या हिशोबाने मी कधी पाहिलंच नाही माझ्या फार्म हाऊसकडे.
हं, हं.
म्हणजे मला आवड आहे, चार माणसांबरोबर, नवीन चार माणसं येतात त्यांच्याबरोबर बसायला मिळतं, बोलायला मिळतं, त्यांच्या काहीतरी गोष्टी ऐकायला मिळतं, त्यांच्याबरोबर फिरायला बी मिळतं अगदीच.
अगदी.
त्याच्यामुळं पैसे बी मिळते ती, प्लस अनुभव बी मिळतोय.
अनुभव बी मिळतात.
तर अशा पद्धतीनं आहे, त्यामुळे खूप चांगलं चाललेलं आहे.
नवीन माणसं मिळतात.
हो, नवीन माणसं मिळतात.
आज तुम्ही जर दुसरीकडे कुठे असता तर तुम्ही थोडंसं फॉरेनच्या लोकांबरोबर इंटरॅक्शन झालं असतं तुमचं.
हो, नाही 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 नाही. म्हणजे माणसं म्हणतात ना की तू काय फिरलास, तू किंवा किती जणांशी बसला, किती जणांवर. मी म्हणू शकतो आज 38 देशातल्या लोकांबरोबर मी बसलोय, 38 देशातल्या लोकांबरोबर मी आज चहा पिलोय असं बोलू शकतो.
अरे वा. <chuckles> आपल्याकडे ते आता देशांची नावं घेण्याची एक मोठे हे लागलेलं सवय लागले होते, पण त्यांनी खरंच 38 देशातील लोक इथे आलेले आहेत.
तर असं आहे ते नशीब. <laughs> हो हो हो.
अगदी युरोप असेल, अमेरिका असेल, तिकडून.
अगदीच. हो हो, तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मला जरी नुसतं इंगवले फार्महाऊस जरी टाकलं तर तुम्हाला सगळे फोटोज, व्हिडिओ सगळे पूर्ण मिळून जाईल.
हम्म. तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर त्यांचं इंगवले फार्म हाऊस टाकून बघा, त्यांचे गुगल रिव्ह्ज भरपूर आहेत आणि अगदी फॉरेन मधले सगळे रिव्ह्ज आहेत त्यांचे.
अ, हो हो.
खूप छान वाटेल तुम्हाला. तुमच्या डोक्यात पण जर असे काही कन्सेप्ट असेल तुमच्या भागात तर तुम्ही नक्कीच त्याचा अवलंब करा. सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्ही मार्गदर्शन कराल का?
नक्की नक्की नक्की. 100% पूर्ण मार्गदर्शन स्टार्ट पासून एंड पर्यंत करण्यात येईल.
नक्कीच नक्की.
आणि माझं तर म्हणणं असं आहे की लोकांनी जेवढं होईल तेवढं काहीतरी जोडधंदा बघून बिझनेस मध्ये यावं.
तुम्हाला काय वाटतं, फक्त शेतीवर राहू तुम्ही राहिला असता का तुम्ही शेतीवर अवलंबून?
नाही नाही, मुश्किल आहे. आता एका अगदीच आपण इथलं उदाहरण घ्यायचं झालं सर, तर अर्ध्या एकरामध्ये आपण ऊस लावला तर किती उत्पन्न मिळतं? अगदी हा, अगदी इथे जो आपण अर्धा एकर म्हणजे 20 गुंठे, प्रति गुंठा आपण जरी 1.5 टनाचा अवरेज जरी धरलं तर 30 टन झाला.
जे फार्म स्टे मध्ये आहे तिथं. हम्म, हम्म, हम्म. 30 टन झालं.
30 टन इंटू 3,000 जरी आपल्याला मिळालं तर 90,000 रुपये.
90,000.
90,000मध्ये आपला अर्धा जाते ते शेती बनवण्यासाठी.
खर्च 40,000 खर्च जातो.
मग 40 केला, 50 किती राहणार राहून राहून 20-30 हजार रुपये.
पण ह्याच फार्म स्टे मधून किती मिळतात तुम्हाला वर्षाला?
आता मंथली लाख सव्वा लाख सगळं जाऊन आहे तर राहते ते.
राहतात. अगदी बरोबर, आणि ते खरंच आहे, कारण इथं मी आलोय, सगळ्या रूम बुक्स आहेत आणि कुठं ना कुठं कुठले पर्यटक आलेले आहेत.
<laughs> मग हो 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 हो.
आणि जरी ते त्यांना फक्त राहायला आले असतील तरी ते कन्व्हर्ट करतात त्यांना.
हा, आता मेन कसं आहे की हो, येताना लोक येतात राहण्यासाठी, स्टेसाठी.
त्यांची व्हॅन पण आहे. हम्म,
मग आल्यानंतर ना आपले कॅराव्हॅन आहे जिकडे आपण माउंटन्सला कॅम्पिंग करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्या हिशोबाने आपण त्या लोकांना मग पुढले टूर पॅकेजेस किंवा त्यांना आजूबाजूचा परिसर सांगून त्यांना कन्व्हिन्स केलं जातं आणि लोकांना आवडतं.
आवडले की मग त्यांना घेऊन फिरणं, मग परत नंतर त्याचा इन्कमचा जरिया वाढतच जातो, असं आहे.
म्हणजे जरी त्यांच्या रूमसाठी आले असतील तरी ते त्याचा कन्वर्ट करतात त्यांना आणि त्यातून एक्स्ट्रा इन्कम मिळतं.
हो, नक्की नक्की.
आता एक दिवस जर येणार असेल कोण तरी तो एक्स्ट्रा 2 दिवस राहू शकतो बरोबर.
राहतो राहतो आणि आलेला राहतोच राहतो. <laughs> एक दिवसाला आलेला माणूस 2 दिवसावर जातोच जातो.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. त्यांच्याकडे संभाषण कौशल्य चांगलं आहे, त्यामुळे त्याचा फायदा त्यांना होतोय.
हा,
लोक आवर्जून येतात आणि रिपीट कस्टमर चांगला असेल तुमचा नक्कीच.
रिपीट कस्टमर आहे खूपच. माउथ पब्लिसिटी आणि रिपीट कस्टमर खूप आहे.
बरोबर. आता तर जे तरुण आहेत गावाकडे ज्यांना राहतात किंवा काही कारणाअभावी ते गावाकडेच आहेत, शेती करतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो,
तुम्ही असं काही ऑन्टरप्रिनरशिप करावी का त्यांनी?
नक्कीच. आता माझ्या हिशोबानं तर ना की रेग्युलर जे ट्रेडिशनल चाललंय ना त्याला थोडासा फाटा देऊन काहीतरी वेगळं केलं तर नक्कीच मार्केट तुम्हाला वरती उचलायलाच बसलेलं आहे.
अगदी बरोबर. आणि काय होते आजकाल लोकांना, आता तुमच्या बिझनेस बद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला तो एक चांगला हे भेटला. आजकाल लोकांना फिरायला आवडतंय कुठं ना कुठं, सारखे कोण कोणा कोण कुठे बाहेर आहे.
हो हो हो. आफ्टर लॉकडाऊन, कोविड नंतर ना सगळ्यांनी ठरवलं की आता बस झालं, आता जिंदगी जगायची.
कोविड.
त्यामुळे टुरिझम सेक्टर एवढं, हो नक्की, टुरिझम सेक्टर माझंच नाही, सगळीकडेच टुरिझम सेक्टर बूस्ट झालेलं आहे एकदम.
त्यानंतर तुमचं वाटलंच असेल नक्की गोष्ट झालं आणि त्याचाच फायदा मग उचलला नाही.
हो हो हो. हा, ते फायदा उचलायला बी यायला पाहिजे <laughs> त्या त्या टायमिंगला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि तुम्ही जर हे गाव सर्च केलं तर हे गाव अगदी आतमध्ये गाव आहे.
हो.
असं नाही की तुमचा हायवे आला आणि 2 मिनिटाचं हायवे पासून आतमध्ये आहे.
नाही नाही नाही,
आतमध्ये जरी असलं तरी त्यांची जागा जी आहे ती अगदी शेताकडे आपला रस्ता जातो तसला रस्ता आहे, पानन रस्ता आहे आणि त्यातून ते आतमध्ये येतात, पर्यटक येतात.
पांदन रस्ता आहे पूर्ण.
म्हणजे तुम्ही कुठे जरी असला तरी तुमच्याकडे जर खरंच इच्छाशक्ती असेल तर तुम्ही नक्कीच सगळं काही साध्य करू शकता.
इच्छाशक्ती असेल आणि डिलिव्हरी त्या पद्धतीने जात असेल तर 100% कस्टमर तुमच्याकडे येणार.
अगदी बरोबर. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे इथून त्यांना 1 लाख 1.25 लाख इन्कम मिळतोय, सगळे जाऊन त्यांना मिळतात आणि शेतीतलं पण इन्कम आहेच.
हो, मंथली जातो अगदी. शेतीचं तर आहेच, तो घरचा चालूच आहे.
अगदी बरोबर. तर तुम्हाला व्यवसायासाठी शुभेच्छा. हा व्यवसाय तुमचा असाच वाढत जाऊ उत्तरोत्तर आणि जे गावाकडे जे फार्मर एंटरप्रिनर्स आहेत, आपल्याकडून पण गावातील शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं घडो, त्यांना पण एक्स्ट्रा इन्कम तुमच्या माध्यमातून मिळो, हेच शुभेच्छा.
Thank you. हो, नक्की नक्की. हो, thank you.
पुन्हा एकदा धन्यवाद. आणि जे शेतकरी बांधव आपल्या पाहतात किंवा ज्यांना इकडे यायची इच्छा आहे त्यांनी सरांशी कॉन्टॅक्ट करावा, त्यांचा नंबर मी इथे देतोय.
नक्की. हो हो.
तुम्ही पण इथे येऊन अनुभव घ्या, कसं वाटतंय तुम्ही तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.